नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 ऑगस्ट 2025, वार रविवार. आजपासून राज्यात काही भागात मोठी विश्रांती पाहायला मिळणार आहे. मात्र राज्याच्या काही भागात आजही आपल्याला मोठा मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळेल व काही भाग असेही आहेत त्या भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस असणार आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो, आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आज आहे 24 ऑगस्ट. सुरुवातीला मित्रांनो, कोकण किनारपट्ट्यात व खानदेशच्या भागात आपल्याला सर्वाधिक पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टीत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस संपूर्ण दिवस पाहायला मिळेल. मात्र यातील मुंबई व उपनगरात पाऊस थोडा कमी असणार आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात सुद्धा आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, भुसावळ, मनमाड, पारोळा, शिरपूर तसेच संपूर्ण आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र यातील नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर थोडा जास्त राहू शकते. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील यात समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सासवड, सातारा, कराड, कोल्हापूरच्या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस यातील काही परिसरात झालेला पाहायला मिळेल. मात्र सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुचिजत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर व संपूर्ण आसपासच्या परिसरात आपल्याला पाऊस हा उघडलेला पाहायला मिळेल. या परिसरात संपूर्ण सूर्यदर्शन देखील असणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. या परिसरात पावसाची शक्यता कुठेच असणार नाही. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सिल्लोड, वैजापूर या सर्वत्र परिसरांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही परिसरात सूर्यदर्शन देखील असणार आहे. पुढे विदर्भात देखील आपल्याला दुपारपर्यंत काही भागात सूर्यदर्शन तर काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या संपूर्ण परिसराचा यात समावेश झालेला आहे. या परिसरात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर दुपारनंतर यातील काही परिसरात वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.